सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील वेगवेगळ्या भागात एकाच दिवशी 6 दुचाकींसह कारची चोरी झालेली आहे. त्यामुळे वाहन चोरट्यांनी पुन्हा डोकं वर काढल्याचं दिसून येत आहे. बाहेर विविध कामासाठी गेल्यावर चोरीला जाऊ नये यासाठी दुचाकी लावायची तरी कुठे, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. मायको सर्कलजवळ पार्क केलेली दीपक लिलके यांची दुचाकी अज्ञात चोरट्यानं चोरली आहे. मेळा बसस्थानकाच्या पार्किंगमध्ये दुचाकी लावून धुळे येथे गेलेल्या गणेश पिंगळे यांची दुचाकी चोरीस गेलेली आहे. तर सातपूर अंबड लिंक रोडवर रामकृष्ण नगर येथे घराच्या समोर असलेल्या रस्त्याच्या कडेला पार्क केलेली कार देखील अज्ञात चोरट्यानं चोरी केली आहे. बाळू उत्तम पाटील या भाजीपाला विक्रेत्याची ही कार होती. अंबड MIDC हद्दीत दत्तनगर येथूनही एका दुचाकीची चोरी झालेली आहे. फिर्यादी गुड्डू सिंग प्रमोद सिंग यांनी त्यांची दुचाकी हँडलॉक केलेली होती. उपनगर येथील शिखरेवाडी भागातून देखील दुचाकीची चोरी झालेली आहे. तर panchvati भागातून देखील 2 दुचाकीची चोरी झालेली आहे. तर गंगाघाट येथून अमिषा सिंह यांची दुचाकी अज्ञात चोरट्यानं चोरून नेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.